पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे व्याख्यानाला गेले असता काल रात्री त्यांच्यावर काही गुंडांनी भॅड्यांना तळविलेला आहे आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार यांच्या नेतृत्वात या ने आज आम्ही या अमरावती शहरात निषेध केलेला आहे जाहीर निदर्शने केलेल्या आहे आज गांधीजींच्या पुतळ्यासमोर गांधीजींच्या साक्षीने आज पत्रकारांना म्हणजे आम्ही गांधीजींच्या साक्षीने आपल्याला सांगू इच्छितो की आज पत्रकारांनाही जगणे कठीण झालेले आहे पत्रकार आज, आज समाजाचा आरसा असतो मात्र खरोखरच पत्रकारही सुरक्षित राहिलेला आहे का कालपर्वापासून आपण पाहतो की आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचा बिहार केलेला आहे दर दिवसाला इथे गोळीबार होत आहे लोकप्रतिनिधी इथल्या सुरक्षित नाही आणि काल पाहिलेला आहे रात्री की काल वागळे आणि चौधरी त्या हे व्याख्यानाला जात असताना काही गुंडांनी त्यांच्या अक्षरच्या गाडीचा चुराळा केला त्यांच्यावर अंडे फेकण्यात आले अक्षरशः त्यांच्या विटांनी त्यांच्या गा गाडीच्या काचा फोडण्यात आला म्हणजे त्यांना पूर्णतः जिवे मारण्याचा प्रयत्न झालेला होता आम्ही आपल्याला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून सांगतो की आज इथला महाराष्ट्रातील पत्रकारही सुरक्षित नाही या जर प पत्रकारांना सुरक्षा दिली नाही तर आपण आपल्या माध्यमातून सांग सांगतो की आम्ही पत्रकारही रस्त्यावर उतरू कारण आम्हालाही सुरक्षण नाही आम्हालाही जे चालू आहे या राज्यात इथला जे राज्य सरकार आहे केंद्र सरकार आहे यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी पत्रकाराला संरक्षण द्यावे आणि वागळे ज्येष्ठ पत्रकार यांच्यावर झालेला बॅड हल्ला याचा आम्ही आज निषेध करतो आणि बॅड हल्ला करणारे जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अन्यथा आम्हाला सर्व राज्यभर रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू हा आपल्या माध्यमातून निशारा देतो